नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आजच्या पेपरला आलेली ही बातमी आहे, पुढारी पेपरवरती आलेली बातमी आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की टी ई टीला आचारसंहितेचा अडथळा याप्रमाणे इथं टायटल दिलेलं आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची असणारी बाब कोणती आहे तर ती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की परीक्षा आता जुलै ऑगस्टमध्येच होणार आहे असं दिलेलं आहे. या ठिकाणी राज्य परीक्षा परिषदेकडून यंदा टीईटी परीक्षा ऑनलाईन घेण्याचे नियोजन होते, परंतु तांत्रिक कारणास्तव ते शक्य झाले नाही. त्यामुळे परीक्षा ऑफलाईन घेण्यासाठी राज्य सरकारची परवानगी घेतली, परंतु त्यातच आचारसंहिता लागल्यामुळे निविदा प्रक्रिया राबवता आली नाही. आचारसंहिता संपल्यानंतर आता निविदा प्रक्रिया राबवणार आहे. त्यामुळे यंदाची टीईटी परीक्षा जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात पार पाडण्यासाठी राज्य परीक्षा परिषद प्रयत्नशील आहे. डॉक्टर नंदकुमार बेडसे, अध्यक्ष, राज्य परीक्षा परिषद. तर मित्रांनो, जुलै ऑगस्टमध्येच ही एक्झाम होणार आहे. तुमच्यासाठी खूप चांगला वेळ आहे. या मिळालेल्या संधीचा फायदा घ्या. असंही तुम्हाला एप्रिल, मे, जून, जुलै किंवा ऑगस्टमध्ये ही एक्झाम होणार आहे. खूप वेळ आहे. तुम्ही या परीक्षेचा निकाल पाहिलात तर खूप कमी लागतो, परंतु आतापासून जर तुम्ही प्रयत्न केलात तर तुम्हाला चांगलं यश या परीक्षेमध्ये मिळू शकतं. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करा. आपण दोन हजार तेरा ते एकवीसच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आपल्या पेपर चॅनलवरती घेणार आहोत. त्याचप्रमाणे अत्यंत महत्त्वाचे असणारे प्रश्न पेपर वन, पेपर टूसाठी परिसर अभ्यासाच्या महत्त्वपूर्ण नोट्स आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.